समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. वृद्ध काळात आपल्या आई वडिलांची प्रामाणिकपणे काळजी घेऊन सेवा करतात तेच खरे जातिवंत असतात, असे मत हरिभक्त पारायण ओंकार महाराज गुरव यांनी व्यक्त केले. वडूज येथील दिवंगत आदर्श शिक्षिका सुषमा अशोकराव जाधव यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या ऐसी कळवळ्याची जाती या अभंगावर चिंतन करताना ते बोलत होते. ओंकार महाराज म्हणाले, प्रत्येकाचे जीवन यशस्वी होण्यामागे आई वडिलांचा मोठा त्याग आणि कष्ट कारणीभूत असतात. त्याची जाणीव ठेवून त्यांच्या पडत्या काळात चांगली सेवा करावी. कार्यक्रमास आमदार महेशदादा शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ अरुणाताई गोडसे, माजी नगरसेवक डॉक्टर सौ नीता प्रशांत गोडसे, माजी सरपंच अंकुशराव दबडे, प्राचार्य R N Ghadge, C R Godse, J H Jadhav, Jaysingh Shelar, Babasaheb Jadhav, Bapurao Gaikwad, Mahadev Godse, Shivaji Raut, Shankar Phadtare, Meghraj Jadhav, Sagar Deshmukh, Ganesh Shirke, Shekhar Ghadge, Sanjay Makhare, Botkar sir, Megha Jadhav आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मेजर अशोकराव जाधव, सहाय्यक फौजदार दत्ता जाधव यांनी स्वागत केले. प्राध्यापक प्रियंका साळुंके, ज्योती माने यांनी संयोजन केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले.
त्याचं बाळ, त्याचं लेकरू जर खाली संकटात असेल ना, तर आई ते सुद्धा करेल. कित्येक कित्येकदा बघायला भेटतंय आपल्याला. एखाद्या पाण्यामध्ये जर माकड पडलं ना, त्याच्या पोटाला जर ती छोटंसं पिल्लू असेल ना, तर ती आई काय करते, त्या पिल्लाला डोक्यावरती घेते आणि वर ढकलायचा प्रयत्न करते. ए, त्याच ठिकाणी एखादे दोन गडी जर पडले तर ते म्हणतील अगोदर तू खाली ये आणि मला वरती जाऊ दे. ही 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 कृतज्ञता आहे दादा. कारण आज आपण माणसानं माणसापासून विसरलोय दादा. आज आपण माणूस माणसापासून एवढा लांब गेलोय, एवढा लांब गेलोय की आज माणूस माणसाचा विचार करत नाही. बरं दादा, आईचे उपकार आहेत. मी सांगून गेलो, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी आहे. आईचं कर्तव्य तितकंच आहे जितकं बापाचं कर्तव्य आहे, आणि बापाचं कर्तव्य तितकंच आहे तितकंच आईचं कर्तव्य आहे. आई घराचं अस्तित्व आहे तर बाप घराचं मांगल्य आहे. आई विना घर पोरक आहे तर बापा विना घर अधूर आहे. या जगाच्या पाठी जिवंत ज्वलंत देव म्हटलं ना, तर जगाच्या पाठीवरती फक्त आई बाप भेटले जातात दादा. आपल्याला सगळे देव भेटतात, शंकर भेटतो, पार्वती भेटतो, सगळे सगळे देव भेटतात, पण जगाच्या पाठीवरती शंकराला सुद्धा जिवंत देणारा, शंकराला सुद्धा जीवदान देणारा आणि माझ्या संतांना सुद्धा सांभाळणारा आईचा गाभा जगाच्या पाठीवरती नाही भेटत. बरं, आईचं कर्तृत्व एवढं मंगल आहे.
आणि ज्युनियर कॉलेजमधील एक आदर्श शिक्षिका सौभाग्यवती सुषमा अशोकराव जाधव यांचा तृतीय स्मृतिदिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होत आहे. आज सकाळपासूनच दहा वाजेपर्यंत धार्मिक विधी, त्यानंतर दहा ते बारा साडेबारा आत्तापर्यंत हरिभक्तपरायण ओंकार पुजारी नागाचे कुमटे यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. आदरणीय जाधव मॅडम उर्फ जगदाळे मॅडम यांचे पती अशोकराव जाधव मेजर आपणा सर्वांना परिचित असतील. यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी ओंकार महाराजांची मला वाटते तिसऱ्या वर्षाची ही सेवा आहे. मेजर जाधवांचं एक वैशिष्ट्य असं आहे, ते नेहमी कोणत्याही क्षेत्रातील प्रस्थापिताला संधी न देता नवोदित माणसाला संधी देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज ओंकार महाराजांना तिसऱ्या वर्षाची ही सेवा देण्यात आली. ही सेवा करत असताना त्यांनी ऐशी कल कैवल्याची जाती हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग घेऊन चांगल्या पद्धतीनं सोडवत असताना आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीनं प्रबोधन केलं. वेगवेगळी धार्मिक ऐतिहासिक उदाहरणं देऊन अगदी छत्रपतींच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हिरकणीपासून माऊली ज्ञानेश्वर सोपान काका मुक्ताई निवृत्तीनाथांची जीवनगाथा जाता जाता आपल्याला चांगल्या पद्धतीने समजावली. हे सांगत असतानाच जातीवंत मुलगा मुलगी कसा असावा, तर तो आपल्या आई वडिलांना वृद्धापकाळात चांगल्या पद्धतीनं सेवा शुश्रूषा करून सांभाळेल तोच जातीवंत मुलगा मुलगी असते असं सांगून दिलं. त्याबद्दल जाधव परिवार आणि संयोजकांच्या वतीनं आदरणीय ओंकार महाराज यांना मनपूर्वक कृतज्ञता. त्याचबरोबर महाराजांच्या संगतीला चांगले गायक कलाकार होते. महाराजही स्वतः उत्तम गायक आहेत. अतिशय चांगल्या चाली गाऊन आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं. त्या सर्व गायक मृदंगमणी यांनाही जाधव परिवाराच्या वतीनं मी धन्यवाद देतो. जाता जाता जगदाळे मॅडम यांच्याबद्दल एक दोन शब्द बोललं पाहिजे.
जगदाळे मॅडम ह्या शिवाजी हायस्कूलमध्ये शिकवत असतानाच अतिशय धार्मिक वृत्तीच्या होत्या. न चुकता पंचायत समितीतील हनुमान मंदिरात जायच्या, त्याचबरोबर गोंदवलेकर महाराजांच्या त्या निश्चिम भक्त होत्या. आणि आज योगायोगानं महाराजांची ही महाराज पुण्यस्मरण दिन आहे आणि हा योगात त्यांचं पुण्यस्मरणही चांगल्या पद्धतीनं साजरं होत आहे. मेजर साहेबांनी बरेच काळ नोकरीत घालवले, त्यामुळे घर संसाराची जबाबदारी मॅडमच्या होती. मॅडमनी आपल्या दोन्ही मुलांना मुलींना चांगल्या पद्धतीनं उत्तम शिक्षण दिलं. त्यामध्ये थोरली कन्या सुकन्या डॉक्टर प्रियांका साळुंके.
प्रतिनिधी रविराज महामुनी, प्राध्यापक अजय शेटे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.